मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेली 10 तारखेपासून रानमळा येथे सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह नामवंत कीर्तनकार यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात उत्साहात पार पडला. यावेळी रोज सायंकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत नामवंत कीर्तनकारांनी आपल्या प्रबोधनातून लोकांच्या पुढे विचार मांडले. गुरुवारी दुपारी 12 ते 3 वाजता माऊलींचा महाप्रसाद झाला. याच दिवशी दुपारी 4 वाजता भव्य दिंडी सोहळा पार पडला. शुक्रवार सकाळी 7 वाजता श्री महालक्ष्मी देवीचा होम हवन करण्यात आला. 9 वाजता देवीचा महानैवेद्य आणि पूजा आरती करण्यात आली. सकाळी 10 वाजता देवीच्या जागराची गाणी हा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत खेळ रंगणार पैठणीचा हा धमाल मनोरंजनाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान शनिवारी 19 तारखेला महालक्ष्मी देवीची पालखीतून भव्य मिरवणूक निघणार आहे. याच दिवशी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मौजे रानमळा कातरखटाव ते महालक्ष्मी मंदिर खडीकरण डांबरीकरण रस्त्याचा भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी खटाव तालुक्यातील मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. अशा तऱ्हेने मौजे रानमळा कातरखटाव तालुका खटाव येथे यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रम पार पडत आहेत. या मनोरंजनाचा लाभ भागातील यात्राप्रेमींनी घ्यावा अशी श्री महालक्ष्मी भजन मंडळ, श्री महालक्ष्मी मित्रमंडळ रानमळा कातरखटाव यांनी विनंती केली आहे.
देवाचं बाहुलं करून टाकलं. गणपती मंडळात देव कुठेतरी कोपऱ्यात असतो आणि पडद्याच्या मागं पत्त्यांचे डाव रंगतात. त्याचं काय करायचं महाराष्ट्रामध्ये? भक्तीचं विडंबन होत चाललंय, त्याचं काय करायचं महाराष्ट्रामध्ये? नवरात्र उत्सवाला की आमचा महिला वर्ग आज कुठला रंग, उद्या कुठला रंग, परवा कुठला रंग, तेरवा कुठला रंग, 9 दिवस नुसते रंगातच आम्ही असतो. मग याच्यातून आई जगदंबेचं चरित्र, अहो 9 दिवस 9 रात्र तिने महिषासुराला मारलंय, रक्ताने माखलेली होती 9 दिवस, तिला तहान नाही, भूक नाही, विश्रांती नाही, पायात चप्पल नाही, अशी ती जगदंबा. तिला साड्या नेसायला रंग बदलायला कुठे वेळ होता सांगा? उगीच आपल्या मनात कुठल्याही ग्रंथात, कुठल्याही धर्मग्रंथात, कुठल्याही पुराणात असं लिहिलेलं नाही. मी हात जोडून सांगते, या वर्षीच्या नवरात्रात हे आता प्लीज फॉलो करा बरं का. आता फॉलो म्हटलं की लगेच कळतं, फॉलोचा युग आहे ना. आम्हाला लोक भेटतात, ताई आम्ही तुम्हाला फॉलो करतो. खरं सांगू का, देवाला फॉलो करावं, महापुरुषांना फॉलो करावं, नको त्यांच्या मागे काय जायचं. अहो कुठल्याही धराधरेंद्र नंदिनी विलास बंधू बंधुर स्फुरत दिगंत संतती प्रमोद मान मानसे कृपा कटाक्ष धोरणे निरुद्ध दुर्धरा क्वचित दिगंबरे मनोविनोद मेदु वस्तुनी. हर हर छत्रपती श्री शिवाजी महाराज की, मागची माणसं आवाज आला. अहो, राजांचं नाव घेतलं की असं रक्त सळसळलं पाहिजे की नाही आमचं. आम्ही असे कळवण्यास अत्यंत वाईट वाटत आहे की असे चेहरे करून बसतो. हा, कुणाच्या घेण्यात नाही, कुणाच्या देण्यात नाही. आमची ती दूरदर्शनवर सह्याद्री चॅनलवर जुन्या काळी एक सिरियल लागायची, बातम्यांच्या आधी की नंतर मला आठवत नाही, पण जुन्या माणसांना आठवेल, आमची माती आमची माणसं. म्हणलं बरोबर आहे, आमची माती आमचीच माणसं करतायत. नाही कळलं का? आमची माती आमचीच माणसं करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.